कुठे चाललाय आई तुम्ही?
रोहितचं स्वप्न साकार करायला, साकार झालेलं बघायला.
वा, Great answer.
कसं वाटतंय तुम्हाला?
मलाच खूप छान वाटते, पण मला गाडीवर बसायचं टेन्शन आहे. हां हां.
बाबा, तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार. खूप दिवसांचं रोहितचं चाललं होतं की आम्हाला ती हिमालयांची गाडी घ्यायची, ते आज आम्ही डिलिव्हरी घ्यायला जातो आहे. खरोखर आई म्हणली त्याप्रमाणे रोहितचं स्वप्न साकार झाले. मनसोक्त हिंडा, काळजी घेऊन हिंडा, मात्र तुम्ही त्याच्यावर बसून फिरा. शुभेच्छा.
काही नाही, ज्या गोष्टीसाठी मी गेले बरीच वर्ष थांबलो होतो ती गोष्ट आज प्रत्यक्षात येणार आहे.
रोहित, काय वाटतंय तुला?
रॉयल एनफिल्डची Himalayan four fifty मी लग्नानंतर दुसऱ्या दिवशी बुक केली होती, त्याची डिलिव्हरी आज आपल्याला मिळते आहे. खरं तर खूप एक्साइटमेंट आहे, पण ती मला अजून दाखवता येत नाही किंवा ती मला ती फील होत नाही आहे. Himalayan four fifty ही गाडी जेव्हापासून मार्केटमध्ये टेस्टिंग सुरू होतं तेव्हापासून मी त्याचे बातम्या वाचायचो किंवा त्याचे अपडेट्स घेत राहायचो, गाडी कधी येणार कधी येणार. मध्यंतरीच्या काळात मी बाकीच्या जे दोन तीन गाड्या बघितल्या, K T M three ninety final केली होती, डॉमिनॉर पण मला घ्यायची होती, पण माझ्या बजेटमधली म्हणण्यापेक्षा एक ताकदवान गाडी मार्केटमध्ये नवीन आलेली आहे आणि ती आता आम्ही घ्यायला चाललेलो आहे. आज डिलिव्हरी मिळणार आहे, बघूया काय ते.
आम्हाला काय ते बुक वगैरे करता येत नाही.
एक एक मिनटं आता जवळ येतो आहे, ज्या मिनटाची गेले काही लाख मिनटं वाट बघितली होती. असं हळूहळू आम्ही शोरूमकडे चाललेलो आहे आता.
वर्ष, किती वर्ष,
हो, खूप वर्ष वाट बघितली आहे. काय सांगशील?
खूप वर्ष वाट बघितली केव्हापासून.
मोठ्याने बोला, ऐकायला येत नाही.
खूप वर्ष वाट बघितली, वाट बघत होता, सारखा सर्च चालला होता. रोज सकाळी उठून त्याचाच अभ्यास चालायचा तासभर मोबाईलवरती.
आता माझ्या जे लाडकी पल्सर आहे तिला एक मोठी बहीण येणार आहे, आता छोटी बहीण येणार आहे तिला, आकाराने मोठी पण वयाने छोटी अशी.
आणि रोहितनी कबूल केलंय की तो लग्नासाठी पण एवढा एक्सायटेड नव्हता आमच्या एवढा तो एक्सायटेड आहे गाडी घ्यायची म्हणून.
समजू शकते मी.
त्याच्यामुळे त्याचं प्रेम
कसंच
फर्स्ट लव, फर्स्ट लव गाडी.
जास्त आहे.
दोघींच्या मध्ये बसलोय मी, त्यामुळे दोघे दोन्ही साईडनी बोलतायत.
हम्म. हम्म. टोमणे मारतात तसं म्हण.
खरं सांगायचं तर हिमालयन फोर फिफ्टीसाठी मी जितकी वाट बघितली तितकी क्वचितच कोणासाठी बघितली असेल. जवळपास गेली दोन अडीच वर्ष या गाडीचे अपडेट्स मी घेत होतो. मी खरं तर ट्रेकर माणूस. आपल्या राकट सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर फिरण्यासाठी एखादं दणकट जनावर हाताशी पाहिजे हाच विचार मी केला होता आणि तेव्हाच हिमालयन फोर फिफ्टीच्या बातम्या कानावर यायला लागल्या होत्या. जुनी हिमालयन मार्केटमध्ये होती, पण त्याचं बी एच पीची ताकद मला पुरेशी वाटत नव्हती. पण मधल्या काळात पेशन्स इतके ताणले गेले की K T M Adventure three ninety book करायचं पक्कं केलं. पण इथं मदतीला आली ती बायको, ती रॉयल एनफिल्डवर ठाम होती. मधल्या काळात आमचं लग्नही झालं. एकोणतीस नोव्हेंबरला लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी जाऊन मी गाडी बुक केली. एक फेब्रुवारीला गाडी पुण्यात आली आणि एक डिसेंबरला बुक केलेली हिमालयन मिळाली पाच फेब्रुवारीला.
तुमच्या गाडीचा इन्शुरन्स दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस एक वर्ष.
शेवटी याचसाठी केला होता अट्टाहास, आजचा दिवस गोड व्हावा, तो क्षण आला. शोरूममधला माणूस गाडी घेऊन आला. काही क्षण मी डोळे भरून ते उमदं, देखणं आणि ताकदवान मशीन बघत राहिलो. उरलेले सर्व सोपस्कार पार पडले आणि गाडीचा ताबा घेण्यासाठी मी आतुर झालो. फायनली गाडी आपल्याकडे आलेली आहे आणि ती माझ्या मागं बघू शकता, आपली काजा ब्राऊन हिमालयन. शैलेशराव, राधिका, बाबा सगळे आले.
कॉंग्रॅच्युलेशन्स, नवीन गाडी. Dreams come true.
तुम्ही दिसणार.
अभिनंदन रोहितचं, खास अभिनंदन. त्याचं आयुष्यभर जे स्वप्न ज- जपलं होतं ते त्यांनी पूर्ण केलं.
आज बहुतेक रात्री झोप येणार नाहीये एक्साइटमेंटमुळे. ठीक आहे, पण त्याचं झालं स्वप्न पूर्ण साकार.
रात्री चालू करून चक्कर नको मला.
Beast is home beast.
शेवटी हे जनावर आम्ही आमच्या गोट्यात आणतोय आणि बांधतोय. हे बघा, गाडी घेऊन जेव्हा निघालो तेव्हा सुरुवातीला इतकी मोठी आणि उंच गाडी कशी झेपेल याची थोडी शंका होती, पण रस्त्यावर गाडी उतरताच सगळ्या शंका फिटल्या. नवीन हिमालयन फोर फिफ्टीची ताकद ही सतत जाणवत होती. पहिल्या आणि दुसऱ्या गेअरवरच गाडी नुसती उसळत होती. नव्वद शंभरचा स्पीड सहज जात होता आणि हायवेवरच्या कार्स या खेळण्यातल्या काडेपेट्यांसारख्या मागं पडत होत्या. आयुष्यभर ज्यांनी मला पेट्रोलला पैसे दिले त्याच वडिलांकडनं हिमालयनमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पैसे घेतले आणि हिमालयनची टाकी पहिल्यांदाच फुल केली. गाडी घरी आली, त्याची पूजा झाली आणि आता रात्री शांत झोप लागणार होती. आता ही हिमालयन पहिल्यांदा घेऊन आम्ही कुठं जाणार ह्याची तुम्हाला उत्सुकता असेलच. तेव्हा आमची हरिफी हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा हरिफी हे पेज फॉलो करू शकता. म्हणजे आम्ही कुठं हिंडतो, कुठे ट्रेक करतो, कुठल्या हॉटेलमध्ये खातो याची बित्तम बातमी तुम्हाला कळत राहील.